झाला. लाखो प्रेक्षकांच्या नजरा खालती लागल्या आणि गाड्या सुटल्या. संग्राम केसरी सन 2024 भव्य आणि दिव्य असे बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतो. लढत चालू आहे. एकूण 7 गाड्यामध्ये कोण होणार संग्राम केसरीचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. भव्य आणि
वाजवा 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 डीजे वाले. आता डीजे वाले शांत झाले. डीजे वाले आवाज सोडा. डीजे वाले सोडा आवाज.
सुटला क्वार्टर फायनलचा फेरा या ठिकाणी सुटला आणि लढत चालू आले 7 गाड्या. एक गाडी बाद आली, 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय क्वार्टर फायनलचा आणि एक नंबरचा मानकरी खो. दोघा सुंदर अशी लढत, अड्याळ छोटे आणि पड्याळ परशा.
अजित भाऊ रिप्लाय जाऊ नका म्हणाव. पवन यादव रिप्लाय जाऊ नका. पवन यादव रिप्लाय जाऊ नका. मागा फायनलचा फेरा.